Pune जिल्ह्यातील वाघोली शहरामध्ये पुणे नगर रोडवर सिल्वर ओक नावाचं हॉटेल सुरू झालं. त्याचं उद्घाटन माजी कृषी मंत्री शरदचंद्रजी पवार यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी पवार साहेब बोलताना म्हणाले की वाघोली माझ्या लोकसभा मतदारसंघात असताना मतदारांनी मला मत देण्यासाठी कधी कंजूसपणा केलेला नाही. असंच प्रेम यापुढेही मतदार माझ्यावर ठेवतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी नागरिकांनी त्यांना भरभरून प्रतिसाद दिला. याप्रसंगी शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आणि हॉटेलचे मालक नेमिनाथ तांबे, माजी सरपंच राहुल तांबे, मंगेश लोले तसंच राजकीय, सामाजिक, शेतकरी, शिक्षण क्षेत्रातील आणि परिसरातील आजी माजी पदाधिकारी, नागरिक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. खासदार अमोल कोल्हे म्हणाले की सिल्वर ओक असं निवासस्थान आहे जिथं आदर, अस्मिता, प्रेम, जिव्हाळा, मार्गदर्शन सगळं काही मिळतं. यावेळी नागरिकांनी शरद पवार जिंदाबादच्या घोषणाही दिल्या.
जास्त आधार पवार साहेबांनी जे मेडिकली माझ्याकरता काम केले त्याच्याकरता मी त्यांचा ऋणी आहे आणि आयुष्यभर ऋणी राहील. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद.
हॉटेल या परिसरात होतं ही खरोखर आनंदाची, अभिमानाची गोष्ट आहे. पण आपण हे नाव ठेवत असताना एक फार महत्वाची जबाबदारी तुमच्या खांद्यावर आहे, कारण सिल्वर ओककडे आज काय म्हणून बघितलं जातं हे फार महत्वाचं आहे. आज सिल्वर ओककडे फक्त एक निवासस्थान म्हणून बघितलं जात नाही, सिल्वर ओककडे आज MAHARASHTRA ची अस्मिता म्हणून बघितलं जातं. कारण सिल्वर ओक नावाचं जे एक निवासस्थान आहे, या निवासस्थानामध्ये एक आयुष्याची पंचावन्न वर्ष MAHARASHTRA साठी, MAHARASHTRAतल्या उद्योगधंद्यांसाठी, MAHARASHTRAतल्या शेतकऱ्यासाठी, MAHARASHTRAतल्या तरुणांच्या भवितव्यासाठी आयुष्यातली पंचावन्न वर्ष ज्या व्यक्तीनं वाहिली त्या आदरणीय पवार साहेबांशी सिल्वर ओक हे नाव जोडलं जातं. पवार साहेबांचं वास्तव्य त्या ठिकाणी येतं आणि त्यामुळे सिल्वर ओक हे जेव्हा नाव येतं तेव्हा तिथं विश्वास, तिथं आधारस्तंभ, तिथं दूरदृष्टी. म्हणजे जसा एक डेरेदार वटवृक्ष असतो, त्या वटवृक्षाच्या खोडालाही ठाऊक नसतं की पारंब्यांचा आधार आहे की खोडाचा आधार आहे, पण प्रत्येक पारंबी सुद्धा जेव्हा त्या खोडाची भूमिका बजावू शकते एवढी ताकद प्रत्येक पारंबीला देण्याचा जो गुणधर्म असतो तो त्या वटवृक्षाचा असतो. असा MAHARASHTRAच्या राजकीय क्षितिजावरचा वटवृक्ष जर कुठे राहत असेल तर तो सिल्वर ओकला राहतो आणि ते नाव आपण त्या हॉटेलला दिलेलं आहे. असं म्हणतात की.
N T V news Marathi प्रतिनिधी सुरेश वांढेकर, वाघोली, पुणे.